आ गोष्टी येते. अरे बापरे, गोष्टी येते प्रज्वल्य. अ गोष्टी येते. अ अरे बापरे, उगु आ कसं उगु अगु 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 है ना अगु उगु अगु. <laughs> अरे बापरे, ओळखतो का मुले? ओळखतो का रे मुले? अरे बापरे, आजी होय मी आजी. हो ओळखत रे, ओळखत रे मुले, ओळखते रे म्हणून तर अगो डोगो करून आला मापाशी. गोष्टी येऊन राहिले, गोष्टी येऊन राहिले मग.
हो ओळखते न तुले, तुले नाही ओळखन तो, ओळखते तुले भेद्रू आजी होय म्हणून ओळखते नाही तर काय तर.
<laughs> हो ना बेबी बाई, आता बोलते मस्त नाही? हो हा करते आपल्या तोंडाले, आपलं तोंड हालते तर तो बी आलो तिच्या तोंड नाही उगू डुगू करते आता. हम्म लवकर बोलन हो बेबी बाई, या लवकर बोलन.
अ इकडे गेलं तर इकडे पाहते, इकडे गेलं तर इकडे पाहते, नजर आली त्याले, तेच नजर आहे मग, तेच नजरीच आहे, तेच दिमाग बी आहे त्याले, शार्प दिमागाचा आहे तो मस्त.
हो ना, पहा बरं बेबी बाई, आतापासून हो गो हो गो करते. हा शब्दावर शब्द टाकते बरोबर आपण बोललं का? हं?
बोलते ना, हे झाला तेव्हापासून तो बोलणं सुरू केलं त्याच्या संग. आताचे लेकर बात बोलतेत. हो
हो ना, खूपच इच्छक आहे बेबी बाई आताचे लेकर, घाडे इच्छक बापा, घाडे इच्छक, इच्छक जिद्दी खूप.
हो भेटते कोणी, जेव जेव भेटते तेवढी तेवढी जितपणा आणि इच्छकपणा. काय करतो, आपल्याला भेटते नाही, आपण बसलो राव बापा उग मुग भाकर खाऊन. आता तर हे पाहिजे न ते पाहिजे, चवना बारा बारा गाड्या चवना, म्हणून लेकरं जिद्दी झाले. माय बाप देते बाबू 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 हाय म्हणून देते, नाही राहिलो असतं तर आपल्या टायमाला होतं नाही. आपल्याला काय भेटे बापा, भाजी भाकर, हम्म पानोळ्या भाकरी आणि ते भाजी, अं उंदीर मुतलेवाने तेल राहे भाजी, तसं खाल्लं आपण तरी उग मुग राहिलो. आताचे लेकर जरासं साजरं नाही झालं का, साजरं नाही झालं म्हणजे खातच नाही, मग असं आहे.
नाही तर काय तर बेबी बाई, आता भेटते तिथं चवना, नाही भेटत तिथं कायच्या चवना. बरं बेबी बाई, आपलं हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवला म्हणतो आज, तर येऊन दादा बरं सासू सुना दोघे जणी. हं?
आज अ हो संध्याकाळी काय, अं, कोणा कोणाला बोलावली मग?
आता बोलावली मा इनीले, मा मायले आणि मा भाऊजाईले, दोन भाऊजाया त्याले बोलावली आणि इकडे गावातले सगळे.
बेस केली बेस केली, बरं ठीक आहे, येऊ ना आम्ही, येऊ येऊ हो.
एकाच ठिकाणी बस चुपचाप आराध्या. आता तू मला बिलकुल त्रास देऊ नको. आता सांगतो, आजी कामानिमित्त गेली, फिरायला नाही गेली. तुला संग घेऊन जाईन. बाबा आहे म्हणजे तुझे मारतेच बाबा, मारतेच तुझे बाबा आहे म्हणजे मला मारते तू, मला मारतो बाबा आहे म्हणजे मारते तुझे, मारते तुझे बाबा आहे म्हणजे. हम्म मारते तो बाबा मले काहीतरी मीच मारन त्या बाबाले. काऊन हो गौरी, काऊन आराध्या, काऊन हो बापा मायले की झगडून राहिले? हा काय ते भांडण होय दोघी मायलेकीचे बापा? काय बोलतो हो बापा आराध्या, बापा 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 मारते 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 करतो, मारते बाबा आईले मारू दे ना, मारते तर मारू दे, आपल्याला काय. हो मारू दे मारू दे मारू दे, हो तुला येऊ नाही देत ना मा संग, मारू दे. हं? आई पहा ना बापा बापा किती तोंडाला तोंड देते हे. हा मी तिले मारलंही नाही तरी काय म्हणते आई मारते म्हणते. तुमच्या मागे धावत येत होती, मी तिले थांबवली, थांब म्हटलं, जाऊ नको म्हटलं, आजी कामानिमित्त गेल्या म्हटलं तर नाही, आता तुले मारतेच म्हणते बाबा, आता तुले मारतेच म्हणते बाबा. हा अशी करून बसली, तोंडाले तोंड तोंडाले तोंड देऊन राहिली, एक शब्द खाली नाही जाऊ देऊन राहिली. आता बापासारखी होईन ना ते तोंड आहे. आता काय करता आता तू, तिचा बाप कसा सन सन नस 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 होते तशी होईन ते. आता राहू दे जशी होईल तशी. आणि काय म्हणते दे बरं आण बरं थैला, जातो मी आता वान आणाले. हम्म वान आणाले जाता मग सांगितलं का सगळ्याले? हो मी सांगितली, पुऱ्या गावात सगळेले सांगून दिलं. आणि तुझ्या आईले फोन केला, माईले फोन केला, मा भाऊजाईले फोन केला आणि बस ते येतो म्हणते. मग आई बी येतो म्हणते काय? हो येतो म्हणते, पण पाच साडेपाच वाजता येईन म्हणते, अशी तू आई म्हणे तर येतेच मग, तू आई बी येतेच पाच साडेपाच पर्यंत, तोपर्यंत आपला कार्यक्रम चालतेच नाही, नाही तर मग थांबून जाऊ. तर गावातल्या बायाला किती वाजता सांगितलं तर तुम्ही? गावात मी सांगितलं चार वाजता, गावात चार वाजता सांगितलं मी. आ बाया येता येता टाइमच लागते ना, नाही का, वाजतेच पाच साडेपाच, एक एक येता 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 येता. हा बरोबर आहे. मग आता वाण आणता का? मग काय आणता वानामध्ये? आता मला काही समजून नाही राहिलं बा गौरी, काय आणू हो वानामध्ये सांग ना, जास्त स्वस्त स्वस्तही नाही, थोडस कामही पडलं पाहिजे असं. हम्म चहा गाळणी घेऊन या नाही ताई, सस्ती स्वस्ती मस्त पाच पाच रुपयावाली ना दहा दहा रुपयावाली भेटन, घेऊन या चहा गाळणी, मस्त दिसते चांगलं चांगलं मस्त रंगबेरंगी आणि कामी बी पडन. रोज हातात तीन चहा गाळाच्या वेळेस सकाळीच तुमचीच आठवण ना, हे वाण दिलं शांताबाईनं असं. चहा गाळणी आहे ना मामा, ना चहा गाळणी, हो मस्त जमते चहा गाळणी.
आताच येते का हो आजोबा? संध्याकाळी येते. चुप राह ना, किती बोलते बाई पोरगी. आई मा म्हणाला आणा चहा गाळण्या जाना. हा हो असंच करतो नाही का चहा गाळण्या, नाही तर मग आपल्या कटोऱ्या लहान लहान त्या कटोऱ्या ना राहते गुलाबजामुन खावाच्या स्टीलच्या लहान लहान कटोऱ्या त्या घेऊन येतो, नाही तर मग नाही चहाही पेन होते त्याच्यात, काही कळी वडी पेता येते. अहो ते जमते, नाही तर एखादी एखादी ताटली बी जमते लहानशी. पाहतो आता मी बाजारात जाऊन पाहतो, तसंही वाहनाचं सामान आलं आलंच असन. मी पाहतो आता काय घेवायचं आहे, जे मला पटन मामूनाले पटन ते घेईन मी. अहो तसं करा, थैला आणतो थांबा. आजी आजी आली आली राधा आली, बोलावाले आला असन फोन, शांतीचा फोन आला असन, हे मले बोलावाले आले. काय म्हणते आत्याच्या घरी जावा लागते. हम्म आला असन फोन आला असन. आजी आजी काय झालं बाई राधा, काय म्हणतो? आजी आत्याच्या घरी जावं लागते, चल लवकर. आईनं मले धाडलं तुले बोलावाले, आजीले बोलावून आण म्हणे, आत्याच्या घरी जावं लागते म्हणे, चल लवकर आत्याच्या घरी जावं लागते. का आत्याच्या घरी फोन आलता का आत्याचा? हा आई जवळ आत्याचा फोन आला होता, आत्यानं बोलावलं तुले मले आणि आईले, चल लवकर. हा तू आबाजी येते आता, येतेच तू आबाजी, त्या आबाजीला चहा बनवून देतो आणि मग त्या बाबाजी आबाजीला सांगून जाऊ ना, त्या आबाजी म्हणून कुठे गेली कुठे गेली. हा कर मग तयारी कर मग लवकर चाल मग, आई म्हणते लवकर चाल म्हणते, उशीर होईल मग. हा चाल ना, तू झाली तयार? तू तू केली का तयारी? तू कर ना तयारी. मी केली, मी तयारीच केली, तयारी करूनच राहतो मी. चाल ना मग मी बी तयारी करतो आणि चाल जाऊ मग. राधा तोंड मन धुणं बोलावली चांगली आजीला. जाय आई बोलावते, जा तोंड घेऊन धुई जा, पावडर गिवडर लाव जाय. हा येतो आई, चांगली मी आजीले, आबाजी आले म्हणजे जाऊ म्हणते. आबाजी काही येईन आता, मग उशीर होईल ना. येते म्हणते, आता येते आबाजी. हा ये तू ये, तू तोंड घेऊन धुई ये. आजी तयारी करून ठेव. हा आबाजी आले का मी बात तोंड घेऊन धुतो, पावडर लावतो, तू बी तोंड घेऊन धुई, पावडर लाव. मी लावतो, तू जाय ना, तू धुई ना तोंड घेऊन, तू लाव ना पावडर, मी लावतो. अं, काय म्हणते बा आपलं शांताचा फोन आला होता तर शांतानं बोलावलं मुले.
शांतानं बोलाव कायच्यासाठी, काय झालं?
हळदी कुंकवासाठी. आता संक्रांत झाल्यावर करत नाही का बाया हळदी कुंकूचा कार्यक्रम, तर त्याच्यासाठी बोलावलं तिनं मले, शोभाले येऊन जा म्हणे आई. तर चालली मग मी आता, शोभाई तयार झाली, शोभानं मी जातो अन मग उद्या येऊन जातो लागन तर.
हम्म आता नुसतं हळदी कुंकवासाठी आता एवढे दूर जातं का तू? नाही गेली तर चालत नाही का? नको जाऊ. नाही बाई म्हणा, माया जमत नाही म्हणा. आता माझ्या गहू पाण्यावर आहे, आता मी गहू बोलू का इकडे भाकर रांधू, काय करू मी? तू सांग मग आता. तू हळदी कुंकवाला जाऊन बसीन, मी इकडे काय करू? इकडे मा नाही रोंदा पडन काय?
काय रोना पडते तुमचा? शांतुल्या नाही काय? आता रात्रीचं तर मी बनवूनच जातो, रात्रीचं टेन्शन नाही. आणि सकाळचं शांतुल्या बनवून, हा शांतुल्या बनवून तिकडेच जेवून घे जा. आणि संध्याकाळी तर मी आम्ही येऊनच जातो. मग मग एक रात्र नाही काढू शकत का तुम्ही? दोन सांजा दोन सांजा नाही भागत माझ्याशिवाय.
दोन सांजा दोन सांजा काय, तुझ्याशिवाय तर माय एक सांज नाही भागत. हा आता तू जातो म्हणतो तर म्हणजे गमन काय मग तू जाशील तर.
बापा बापा घ्या ऐकून बापा बुढ्याच्या गोष्टी. हा अहो एक पाय कबरात आहे आणि एवढे म्हातारे झाले ना तू नत्राचे एवढे मोठे झाले ना, आता काय हो तुम्हाला असं सोपते का असं तुझ्याशिवाय गमत नाही न असं तसं.
अरे कुसुम होऊ दे ना, हे पाय मी वयानं मोठा होऊन राहिलो पण मनानं आता लहानच आहो. दिला ना आता जवान आहो मी. हा आता इथे लग्नाच्या टायमाची गोष्ट मला आठवते. हा कशी आली होती गुलाबाचं फूल लावून आली होती का नाही, ते आताही आठवते मला. मग अपने को कभी जवान नहीं समझो, अपने को कभी बुढ़ा मत समझो. हम्म? जो समझोगे वही होगा. सम समजला?
घट बापा काय हो बाई तुमचं बी. जातो मी हा, पाहून घे जा तुमचं. आता मी स्वयंपाक तर करूनच ठेवतो म्हणा, उद्या संध्याकाळी येतो. हं?
अं, जाय जाय बा, आता बोलावलं पोरीनं तर जाय, चालली जाय. आणि पाय मग ये मग उद्या संध्याकाळी. आहे ना शांतुल्या, करते उद्या. अं, बरं ठीक आहे मग.
हो हो चल चला मग आता संध्याकाळचं टेन्शन नका घेऊ, ठेवलं मी आपण, येतो मी उद्या. हा
अं, बरं बा ये मग चल. दिल के अरमां में बह गए. हॅलो, हा बोल बोल सुशीला बोल. कसा का फोन केला? आता झाली असं ना सुट्टी आता?
हो गौरीचे बाबा सुट्टी झाली, पण मी घरी नाही येत आहो मी आता.
काय बोलली? घरी नाही येत आहो? तो कुठं जातो मग? हा
अहो गौरीचे बाबा हे शांताबाईचा फोन आला होता, बहीणबाईचा, तर त्याने बोलावलं तिकडे त्याच्या घरी हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे म्हणे, येऊन जा म्हणे सुशीलाबाई. तर मी तिकडे चालली मग मी हा तिकडे आता चालली, आता तिकडे चालली मी. आणि मग उद्या सकाळीच मी डायरेक्ट आपल्या कामावर येतो आणि मग संध्याकाळी मग घरी येतो. हं?
आजच बोलावलं काय?
हो आजच बोलावलं, तर तिकडेच चालली आता मी डायरेक्ट. घरी नाही येत, उद्या येईन संध्याकाळी घरी.
अं, बरं बरं ठीक आहे ठीक आहे ना, तिकडे बोलावलं काय तर जाय मग. हो ये मग उद्या संध्याकाळी. ठीक आहे ठीक आहे, चल मग ठेवतो. हा सुशीला, पाय बरोबर जाय मग. हा सांभाळून.
हो मी सांभाळूनच जातो. हो ठीक आहे मग जातो, मग येतो मग उद्या संध्याकाळी.
हो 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 ठीक आहे ठीक आहे ना. आज अजून कुठं चालली बाई पार्वती बाई आज अजून?
कुठं नाही, गावातच.
पाय ना बाई, पाय ना माझ्यासाठी पोरगी पाय ना, पाय ना जरासं. लोकांच्याच लग्नाला जातं, पाय ना भावाचंही जरासं झालं पाहिजे. वाटत नाही का बाई तुले भावाचं लग्न झालं पाहिजे म्हणून? पाय ना माझ्यासाठी पोरगी पाय ना. आता इकडे तिकडे जात राहतो, पाय ना माझ्यासाठी पोरगी एखादी.
कुठं पाहू रे बुवा तुझ्यासाठी पोरगी मी आता? याच्या त्याच्या लग्नाले, कोणाच्या लग्नाला जातो आता? गावातच, गावातलं होय ते, तिकडेच गेलती बापा. आता हळदी कुंकवाले चालली त्या शांताबाईच्या घरी. आता तिकडे गावातल्या गावात कुठं पोर पोरगी भेटन बा मले? आ
पाय ना, विचारपूस कर ना जराशी गावातल्या बाईले, त्याच्या नात्या रिश्त्यात राहतेच पोरी, आपल्याला लग्न झालेली बी चालते असं म्हण.
आता आई बाबाला सांग ना तू, आई बाबाला सांग ना, मी कुठं पाहू रे, मी कुठं कोणाला विचारू बापा?
ते पाहितेत ना बाई, पाहितेत ना, आई बाबा बी पाहिते, तू बी जराशी पाय. इकून तिकून इकून तिकून विचारपूस विचारपूस करा तर जिकडे भेटली तिकडे पाय ना जराशी, कर ना विचारपूस जराशी. इथूनच लग्न करून घेतो ना मग मी, इथूनच लग्न करून घेतो ना. हा, इथंच राहतो बायकोला घेऊन. तू कामं करू लागत ना मग, ते स्वयंपाक करू लागत ना तुले.
ते पुढची नको सांगू, स्वयंपाक करू लागन माय मला भारी नाही. बरं थांब, आता हे धामधूम कमवू दे, लग्नाची हळदी कुंकवाची हे धामधूम कमवू दे, मग काढतो मी गोष्ट बायाजवळ. थांब जरासा, शांत राह जरासा आठ दिवस.
ठीक आहे ठीक आहे बाई, ठीक आहे. होऊ दे कम धामधूम, मग काढ बरं आपल्यासाठी माझ्यासाठी गोष्ट काढ बरं. मग थांबतो मी आठ दिवस. आता एवढे वर्ष थांबलो तर आठ दिवस नाही थांबू शकत काय? थांबतो मी. हो.
आई कुठे चालली हो? शांता काकूच्या घरी चालली, हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे. चालतं काय? चाल चालत असशील तर. हा मी येतो. चाल मग.
वा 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 माय बेदरू, एक नंबर मस्त. मन मन समोर गाय, समोर गा गाय गाय गा, आज गा, हम सुनेंगे. गा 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 समोर मन मन.
<laughs> तेवढंच येते हो बेबी बाई, तेवढंच येते, हे तेवढंच येते तुमच्या भेदरुले. हा नाही हो शांता, सगळंच जपते बाबा आपापले कुंकू रोज जपते आणि रोज जपा बाबा आपापले कुंकू जपा. कुंकू गेला, नवरा गेला, पारा पुरा सिंगार चालला जाते. हा बरोबर, गाणं मस्त आहे हो बापा शांते, छान गाणं आहे. हो हो इंदिरा, हो तेवढंच येते. आता मस्त दोन तीन सण भेटते बापा मजा करायला नाही आपल्याला सोबत या मस्त दिवाळी, संक्रांत, मग अजून होळी, आठ मजाच मजा नाही. आता महाशिवरात्री येईन, आता गुढीपाडवा. चांगलं आहे पण चांगलं आहे, मस्त आहे. वांदा भल्लच खास आणली हो शांता तू ना.
पण काही म्हणा शांताबाई, वाण मस्त आणलं तू ना. रोज सकाळी चहा पेवाच्या टायमालाच तुला आठवण करा आम्ही. हा हे वाणात दिली होती चाळणी शांताबाईनं, बरोबर आहे, मस्त आणली वा शांताबाई, वाण मस्त आणली तू ना. का सकाळी सर तुले आठवण केलं पाहिजे कोणी. हो ना, आता शांताबाईची आठवण करून चहा प्या. आपण बोलावचं नको कोणी चहा पेवाले, काही हो बा चहा पेवाले म्हणून काही काही नाही, आपलं आठवण करून चहा पेवाचा. बोलावलं बी तर काय शांताबाई येईन काय? एवढी फुरसत आहे का शांताबाईले येवाची? हा कुठं फुरसत आहे व बिमलाताई, आपल्या घरचं असतं घाई गुईने चहा पिणं होते, घाई गुईने चहा पेवा, आपलं कामाला लागा. घ्या मग आता वाण दिलं म्या, तिळगुळ खाल्ला, गोड गोड बोला आता. आता मस्त नाव घ्या आता आपल्या आपल्या नवऱ्याचे. हो मस्त आपलं उखाणे सांगा काही धडक धडम धडक धडम धडक मस्त मजाक मस्तीचे. हो कुठून सुरुवात करायची? हा इनबाई पासून, इनबाई पासून सुरुवात करायची. हा सुशीलाबाई उद्या एक मस्त उखाणा.
अरे इथं तर सगळी पलटण जमली. अ, बरं
गोल्याचे बाबा पा तुम्हाला सांगायची भुलली मी गड्या, कार्यक्रम आहे म्हणून. बसा अंदर, आता कुठून जाता आता जागा मागून या, मागून जा, मागून जा घरात.
कोणाच्या मागून जाऊ? हं?
<laughs> अहो मागचा रस्ता आहे तिथून या घरामध्ये, आता इथून कुठून जाता आणि अंगावरून कुठून जाता काय?
हा हो आता तिकून अं, बरं ठीक आहे, मी आता वावरातच चालला जातो. करून घ्या करून घ्या कार्यक्रम करून घ्या, आटपा.
अण्णा अण्णा नको करा भाऊजी, या इकडून, मी सरकतो, जा इथून.
अरे नाही नाही, घरात बी जाऊन काय करू, जातो मी वावरात.
गेले सांगायला तर पाहिजे होतं हो शांता, कार्यक्रम आहे म्हणून. नाही इथून जा म्हणून तर झालं, गेले नाही. कांता तर म्हणले इथून जा म्हणून, गेले नाही बाबा, वावरात गेले अजून. मी बोलूनच गेली हो बापा, सांगायची तर त्याला माहीतच नाही की ह्याच टायमाला सुरू होईल म्हणून. तुझी भाऊजाई हो शांताबाई, तुझी भाऊजाई, तुझी आई, दोन्ही भाऊजाईला बोलावली काय ना? हो ना चांगले ना, येतील ना. इथं जागा कुठं आहे हो शांताबाई, कुठं बसवशील? हो ना बरं घ्या हुकाने, काय कोण म्हणते सुशीलाबाई घ्या. हो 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 हा पायदा गळ्या कान देऊन, नाही तर म्हणाल ऐकूच नाही आलं नाव घेऊन, गुलाबरावाचं नाव घेते ऐका तुम्ही कान देऊन, नाही तर म्हणाल ऐकूच नाही आलं नाव घेऊन. हे कोणता या उखाणा होय का? झालं काय सुशीलाबाई, झालं का उखाणा? असाच होता काय? नाही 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 थांबा, हे तर ट्रेलर होतं, पुरी पिक्चर तो अभी बाकी है. आता ऐका खरा उखाणा. येत होते जात होते खिडकी वाटे पाहत होते, खिडकी लागली कानाला, खिडकीला तीन तारा, अडकिले घुंगर बारा, पान खाते करा करा, घाम येतो धरा धरा. तिकडून आला व्यापारी, व्यापारीनं दिली सुपारी, सुपारी सुपारी देते वाण्याला, हंडा घेते पाण्याला, पाणी आणते गंगेचं, वाडा बांधते भिंगाचं, वाड्यात वाडे सात वाडे, एका वाड्यात पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर होती कब्बशी, कब्बशी दिली पाहुण्याला. त्यांनी पाहिलं समोरच्या भिंतीला, भिंतीवर होती घड्याळ, घड्याळात वाजला एक, गुलाबरावांचं नाव घेते पाय झाडेची लेक.
बापा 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 सुशीलाबाई काय लांबलचक उखाणा होय रे बापा.
हो ना बापा, आम्ही म्हणलं आता सरते आता सरते आता सरते आता नाव घेते. हा नाव घेवाले तर बाकीच नाही. बापा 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 एवढं लंबा आठवणीत राहते हो तुमच्या. राहून जाते काय त्याच्यात, पाठांतर केलं तर राहते. उखाणा चांगला झाला सुशीलाबाई, मस्त ऐकूशा लागला. हा आता गौरी आता घे तुझा नंबर. मम्मी काहून मी म्हणजे महापुराचं नाव नाही घेऊयात काय? हा घे घेतो ना, तसं काही नाही. घे म्हण उखाण्यामध्ये, म्हण मग घे उखाण्यामध्ये घे नाव. आ, हो हो. काचेच्या ग्लासात चकचक दही, गोलेश रावांच्या अंगठीवर इंग्लिश माझी सही. आता माझा नंबर आहे काय? आता बरं मी घेतो एक उखाणा. गव्हाचे पोते सोयीने उसवले, गव्हाचे पोते सोयीने उसवले, वासुदेवरावांनी मला कॉलेजमध्ये डोळे मारून पटवले. <laughs> कॉलेजमध्ये गेलती का हो इंदिरा? बापा रे एवढं शिकली तू? हो गेलती नाही तर काय, तर ते जंगलामध्ये नाही जावं काय? <laughs> जंगलामध्ये दारू काढाले तेच तर my college होय. आणि अजून वावरामध्ये निघाले, मग कोणत्या कॉलेजमध्ये जावाले लावतो बोले. <laughs> गार गार माठामध्ये पाणी ताजे ताजे, बाबूराव माझ्या मनाचे झाले राजे. हातामध्ये हात आहे बोटामध्ये बोट, रामदास रावांचं नाव घेते आता जात नाही कुठं. साडी घालते फॅशनची पदर घेते साधा, साडी घालते फॅशनची पदर घेते साधा, हर्षवर्धन राव कृष्ण आहे त्यांची मी राधा.
अंगणात होतं वृंदावन, वृंदावनात होती तुळस, अंबालाल रावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
संध्याकाळी दिवा लावून नमस्कार करते देवाला, रामलाल रावांचे नाव घेताना आनंद होतो मनाला. आधुनिक स्वयंपाकघरात शोभते डायनिंग टेबल, कालीचरण रावांच्या नावासमोर माझ्या नावाचे लागले लबल. डायनिंग म्हणजे डायनिंग, लबल म्हणजे लेबल. हा समजले बापा. गळ्यामध्ये मंगळसूत्र, मंगळसूत्रात डोरलं, सीताराम रावांचं नाव माझ्या हृदयात कोरलं.